आता दोन शिवसैनिकांचं ठरलं, योग्य वेळी निर्णय घेऊ.
हे बघा, शेवटी ठरवणारी जनता जनार्दन आहे.
जनता खरं आहे.
ती योग्य वेळेला योग्य निर्णय जनता जनार्दन घेते. जो काम करतो, जनतेच्या सुखादुःखात जातो, त्याला निश्चितपणाने जनता जनार्दन न्याय देते.
दादा, जुन्नर तालुक्याची सुसंस्कृतपणा, संस्कृती खूप चांगली आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. माऊली सुद्धा प्रबळ इच्छुक आहे, तुम्ही पण इच्छुक आहे. असं असतानाही माऊलीजी आज तुम्हाला वाढदिवसानिमित्त दरवर्षाप्रमाणे शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. काय तुमच्या भावना?
आदरणीय माऊली खंडागळे हे आपल्या सर्वांचे सुसंस्कृत नेते आहेत. खरं तर ते प्रथम शिवसैनिक आहेत. म्हणजे आम्ही ज्या तालुक्यामध्ये आम्ही ज्यावेळेला कामाला आलो आपल्या तालुक्यामध्ये, तर अनेक वर्षाचे म्हणजे त्यांचे शालेय जीवनापासून शाखा प्रमुखापासून सुरुवात झालेली आहे. माऊलींचा संघर्ष फार मोठा आहे आणि साबीरबाई बरोबर त्यांनी काम केलंय, बाळासाहेब दांगड साहेबांबरोबर त्यांनी काम केलंय, शिवाजी आढळराव पाटील साहेबांबरोबर त्यांनी काम केलंय, माझ्याबरोबर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे मी आमदार असताना देखील. परंतु अतिशय मितभाषी आहेत आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे आहेत. खूप मोठा लढा त्यांनी दिला आहे. आता इकडे जे तिकीट वाटप जे होते महा आघाडीमध्ये, आता महायुतीमध्ये मला जरा थोडा ब्लॉक आहे, कारण आमच्याकडे युतीमध्ये विद्यमान आमदार आमच्याकडे आल्यामुळे माझ्या तिकिटीची थोडीशी अनिश्चितता आहे. पण मात्र यांच्यामध्ये स्पर्धा चालू आहे महाविकास आघाडीमध्ये, आणि महाविकास आघाडीमध्ये जर तुतारी आणि मशाल यामध्ये स्पर्धा आता तर आपल्याला पाहायला मिळते. मग ही जागा जर समजा खूप आग्रह शिवसेनेने केला आणि जर मशालीला जर ती जागा आली तर मी पण हाडाचा शिवसैनिक आहे. मला खूप इच्छा असून सुद्धा देखील जर माऊली शेठला उमेदवारी आली किंवा बाळासाहेबांना उमेदवारी आली तर या दोन्ही माणसांसमोर ही आमदारकी मला त्यांच्या पाठीमागे उभी करावी लागेल. धाडसाने सांगतो, त्याचं कारण असं आहे की शेवटी आम्ही शिवसेना म्हणून काम करणारे मंडळी आहोत. वादविवाद वरती असतील पण आमच्यामध्ये कुठेही मनभेद नाही आणि तो आम्ही कधी करणार सुद्धा नाही. चांगल्या माणसामध्ये कधी पायात पाय अडकून आम्ही काम करणारी मंडळी नाही. शेवटी या जनतेचं समाधान आणि या जनतेचा विकास हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. एकत्रपणे आम्ही काम करू. शेवटी एकाच ताटामध्ये आम्ही जेवण जेवणारी भावंड आहोत. खूप आयुष्यभर संघर्ष आम्ही केलेला आहे. ज्यांच्या समोर आम्ही संघर्ष केला केला अनेक वर्ष, त्याच लोकांबरोबर आज मैत्रीचे संबंध आलेले आहेत. पण तालुक्याची संस्कृती अतिशय उंच आहे. आम्हाला सगळी मंडळी सारखीच आहे. परंतु शेवटी ध्येय धोरणाचा जर विचार केला तर याच्यामध्ये काम करणाऱ्यामध्ये जसं माऊली शेठ बोलले का माझा आणि माऊली शेठ किंबहुना आशाताई बुचके, आम्ही तिन्ही माणसं अशी आहोत की आम्ही शिवसैनिक असल्यामुळे आम्हाला सकाळी पाच वाजल्यापासून आमचा सहा वाजेपर्यंत दिवस चालू होतो आणि तो रात्री दोन वाजेपर्यंत. आम्ही दोघं तर पळतोच आहे, पण मला आशाताईचं पण कौतुक केलं पाहिजे. एक महिला असून सुद्धा बरं वयाचा सुद्धा विचार आणि तब्येतीचा विचार करता थांबल्या नाहीत त्या कधी. त्यामुळे कामाच्या पद्धतीमध्ये आम्ही तिघही आयडॉल राहिलेले आहोत. मग वेळप्रसंगी संघर्ष असेल, पोलीस स्टेशन असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीतला आवाज उठवायचा विषय असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही नेहमीच एकमेकांच्या बरोबर राहिलेलो आहोत. कालही एकत्र होतो, आजही एकत्र आहोत, उद्या एकत्र राहू. महाराष्ट्रात राजकारण काय होईल ते होईल, पण तालुक्याचं मात्र राजकारण एकत्र येऊन परे करू.